हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Dive. डाईव्हचा मराठीत अर्थ डुबकी, सूर, सुरकांडी, वेगाने घेतलेली झोप, पाण्यात बुडी मारणे, सूर मारणे, सुरकांडी मारणे, विमानासाठी वेगाने खाली झेप घेणे, झडप घालणे, वेगाने खालच्या बाजूला जाणे, हात चटकन खाली नेणे किंवा स्वतः पूर्णपणे मग्न होणे होत आहे. डाईव्हला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The plane went into a steep dive. दुसरा वाक्य आहे, She dived under the table and hid there. तिसरा वाक्य आहे, She dived into the water. चौथा वाक्य आहे, He dived from the bridge and rescued the child.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.